शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूत मध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी लागलेला जो आहे तर शक्ती पंपाचा 3 HP, 5 HP आणि 3 HP, म्हणजे 3 HPचे दोन प्लांट या ठिकाणी लागलेले आहेत. आता या पंपावर जे आहे ते 30 मीटरचे हेड आलेले होते. तर आता बहुतांश शेतकऱ्याचे भरपूर जे काही सोलार पंप आहेत हे शेततळ्यामध्ये आहेत आणि शेततळ्यामध्ये काय होतं की उंचावर असतं, त्याच्यामुळे काय होतं हेड बसत नाही आणि प्रेशर देत नाहीत. तर अशा वेळेस इथं जो आहे तो 20 मीटरचा हेड असणं गरजेचं आहे. आता आपल्याकडे बहुतांश कंपन्या म्हणजे कोणतीच कंपनी 20 मीटरचा शक्यतो हेड देत नाही. 30 मीटर पासून 30 मीटर, 50 मीटर, पुढे 70 मीटर, 100 मीटर पर्यंत हेड देतात. परंतु शेततळ्यामध्ये काय होतं की शेतकऱ्यांना प्रॉब्लेम होतो की उंचावर शेततळा असतं आणि त्याच्यावरून काय होतं पाणी उतारायला लागल्याच्या नंतर काय होतं मोटरची NRB वगैरे लॉक होते, त्यामुळे पाणी मारत नाहीत. तर अशा वेळेस आपल्याला त्या ठिकाणी 20 मीटर हेड करणं गरजेचं आहे. तशाच संदर्भातली जे आहे ते आज आपण थोडक्यात माहिती बघणार आहोत. जे काही पंप आपण टाकलेले आहेत इथं हेड हे कशा पद्धतीत मिळतात, याचे पाणी डिस्चार्ज किती मिळतं आणि या मोटर कशा चालतात या पद्धतीची माहिती आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी काही बेल नोटिफिकेशन बटन आहे त्याला तुम्ही प्रेस करा. बघा मित्र, तुमच्याकडे जे आलेल्या मोटर आहेत त्या 3 HP, 5 HP, 7.5 HP मध्ये आपल्याकडे मोटर येतात. आता ह्या वेगवेगळ्या कंपनीच्या मोटर असू शकतात, कोणत्याच्या V4 आहेत, कोणत्याच्या V6 आहेत. ज्याच्या V6 motor आहेत त्या जास्त पाणी मारतात, V4 motor जे आहेत ते कमी पाणी मारतात. तर या ठिकाणी बघू शकता आपण आता या मोटर ज्या आहेत तर या शक्ती कंपनीच्या 3 मोटर एकाच तळ्यामध्ये आपण या ठिकाणावर सोडत आहेत. आता बऱ्याच जणांचा गैरसमज होईल 3 मोटर एकाच ठिकाणी कशा आहेत, तर या 3 वेगवेगळ्या याच्या मोटर असू शकतात, त्याचा काही विषय नाही. तर इथे 2 प्लांट लागलेला आहे, 5 HPचा आणि 3 HPचा, आणि 3 HPचा त्या बाजूला एक प्लांट लागलेला आहे त्या ठिकाणावर. तर इथून जे आहे तर आपण आता या तिन्ही मोटरवर जे आहे ते <clears throat> V6चे 20 मीटरचे हेड आपण सेट केलेले आहेत. आता ही 5 HP motor आहे. 5 HPचा जो डिस्चार्ज आहे, याचा जो डिस्चार्ज आहे ते 950 LPM, 950 litre पर मिनिटाला पाणी मारतं. 20 मीटरचा असं हे आहे. तर याला डिलिव्हरी पाईप जो आहे तो 2.5 इंची आपण या ठिकाणी जोडलेला आहे. त्याच्यानंतर हे 3 HPचे 2 पंप आहेत. हा मिनिटाला एक 500 लिटर पाणी त्या ठिकाणी मारतो आणि याला जे आहे ते आपण 2 इंची डिलिव्हरी लावलेली आहे. आता बऱ्याचशा कंट्रोलरमध्ये हेड चेंज केल्यानंतर कंट्रोलरच्या सेटिंग वगैरे करावं लागतात. त्या सेटिंग जे आहे ते जो काही तुमचा मेकॅनिक आहे जो बसवलेला आहे त्याच्या मार्फत तुम्हाला सेटिंग करावं लागतात की नाहीतर मग काय होतं की बऱ्याच वेळा एरर येतात की ओव्हर हेड वगैरे अशा पद्धतीचे एरर त्या ठिकाणी येत असतात. तर हेड चेंज करायचे असल्यास आपल्या जे काही शिवनेरी बिझनेस कंपनी आहे आपल्याकडे सर्वच कंपनीला मॅच होणारे जे काही हेड म्हणजे पंप हे मिळतात किंवा मोटर आणि तुमचं आणखीन बी काही तुम्हाला सोलार विषयी सामान लागत असेल तर ते आपल्याकडे मिळतं. मित्रांनो, आता बघूया त्या मोटर आपण आता पाण्यात टाकत आहेत, याचा डिस्चार्ज किती मिळतो तर हे आपण पाहणारच आहोत.
मित्रांनो, आता आपण काय केलेलं आहे की मोटर ह्या तलावामध्ये सोडलेले आहेत आणि मोटर ऑन केलेले आहेत. आता हे जे आहे 2.5 इंची म्हणजे 2.75 इंची जे आहे ते 2.5 इंची फुल साईज पाईप असतो. या पाईपमधून 5 HP pump अशा पद्धतीने आताचा काय वेळ भरपूर झालेला आहे, म्हणजे संध्याकाळचा टाइम होत आहे, एक साधारणतः 3:45 3:30 3:45 वाजलेले आहेत. ते अशा पद्धतीत हा 20 मीटर पंप पाणी मारत आहे. एक जवळपास 5 ते 6 फूट लांबपर्यंत प्रेशर मारतोय. आणि हे आहे 3 HP 2 inch pipe मधून पाणी मारत आहे, तोही 3 HP आहे. त्याच्यामध्ये थोडीशी एक प्लेट डॅमेज असल्यामुळे प्रेशर थोडं कमी मारतं. अशा पद्धतीत हे 20 मीटर जे पंप आहेत हे टाकल्याच्या नंतर अशा पद्धतीत पाणी मारतात. आता हे शेततलावामध्ये आहेत. मित्रांनो, तुमच्याही शेततलावामध्ये 20 मीटरचे पंप लागत असतील तर आपल्याकडे पंप अवेलेबल आहेत. मोटर ॲडिशनल लागत असतील तर मोटर सुद्धा आपल्याकडे मिळतात. मित्रांनो, अशा पद्धतीचे जे आहे ते 20 मीटर पंपाचा रिव्ह्यू आपण घेतलेला आहे. अशाच सोलारच्या माहितीसाठी आपलं जे काही महायोजना दूत चॅनल आहे त्याला तुम्ही सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलद्वारे सोलार विषयी जी काही टेक्निकल माहिती असोत, म्हणजे सोलार दुरुस्तीविषयी असोत, सोलार मोटर वाइंडिंग विषयी असोत किंवा मग सोलार कंट्रोलर दुरुस्ती असोत, या सगळ्या गोष्टीची माहिती आहे ते आपल्या महायोजना दूतच्या चॅनलवर आपण व्हिडिओद्वारे टाकत असतो आणि इतरही शासकीय योजनाची माहिती आपण या महायोजना दूतच्या चॅनलवर टाकत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर शेतकरी बांधवांबरोबर या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.